आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
राज्य शासनाच्या जुलै 2025मधील सुधारित अनुकंपा धोरणामुळे गेल्या अनेक वर्षाच्या लढ्यातून मिळालेल्या या अमूल्य संधीचा पूर्णपणे सदुपयोग करा आणि लोकाभिमुख कामाच्या माध्यमातून आपली छाप पाडा, असे आवाहन शासकीय सेवेतील नवनियुक्त अनुकंप व सरळ सेवा उमेदवारांना सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर यांनी केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून राबवलेल्या 150 दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत राज्यभरात अनुकंप धोरण व सरळ सेवेच्या माध्यमातून सुमारे 10,000 उमेदवारांना विविध विभागांमध्ये नियुक्ती मिळाली. या मोहिमेचा भाग म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातील 312 उमेदवारांना नियुक्तीचे आदेश पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर व वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. यावेळी राज्यस्तरीय नियुक्तीपत्र वितरण कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण कार्यक्रमस्थळी करण्यात आले. कोल्हापुरातील महासैनिक दरबार हॉल येथे आयोजित या भव्य कार्यक्रमात आमदार अशोकराव माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे, कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, इचलकरंजी महापालिका आयुक्त पल्लवी पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांच्यासह संबंधित निवड प्राधिकरण कार्यालयाचे विभाग प्रमुख, नियुक्ती मिळवलेले उमेदवार व त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. यावेळी बोलताना पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर म्हणाले, गेल्या 10 वर्षाच्या अथक संघर्षातून आझाद मैदानावरील तरुणांच्या लढ्यापासून कोल्हापूरचं नातं या अनुकंपा आधारित धोरण प्रक्रियेशी जोडले होते. आता सुधारित धोरणामुळे अनेक वर्षाच्या वाट पाहणाऱ्यांना अखेर न्याय मिळाला. शासन निर्णयात आलेल्या स्पष्टतेमुळे आणि 100 व 150 दिवसाच्या कार्यक्रमातील प्रशासनाच्या सातत्यपूर्ण प्रयत्नामुळे ही संधी 164 जणांना लाभली. यासोबतच सरळ सेवेतील 148 उमेदवारांनीही शासकीय नोकरीची जबाबदारी पेलत नागरिकांना उत्कृष्ट सेवा द्याव्यात. त्यांनी आपल्या बोलण्यातून नवनियुक्तांना कर्तव्यनिष्ठेची प्रेरणा यावेळी दिली. नवनियुक्त उमेदवारांना शासकीय नोकरीसाठी हार्दिक शुभेच्छा देताना वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितले, प्रत्येकाने आपल्या कामातून यश मिळवून उच्च पदावर झेप घ्यावी आणि चांगल्या कामाच्या माध्यमातून समाजासाठी आदर्श निर्माण करावा. मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे मी मनापासून आभार मानतो. 100 दिवसाच्या शासकीय गतिमानता अभियानातील हे सर्वोत्कृष्ट उदाहरण आहे. तसेच उमेदवारांना कुटुंबाची जबाबदारी सांभाळत मिळालेल्या संधीचा लाभ घेऊन आईवडिलांना जपण्याचा सल्लाही त्यांनी दिला.
कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी शासनाच्या सुधारित अनुकंप धोरणामुळे भरती प्रक्रियेला वेग आल्याचं सांगितलं. पालकमंत्री स्तरावर 2, स्वतः 10 तर निवासी उपजिल्हाधिकारी स्तरावर 5 बैठकांद्वारे अनुकंप यादी व शिफारस प्रक्रिया गतीने अंतिम केली. राज्य शासनाच्या अनुकंप मार्गदर्शक सूचना नियमावलीतील बदल समितीमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांचा सहभाग होता, असे त्यांनी नमूद केले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली, तर मान्यवरांचे स्वागत जिल्हाधिकारी यांनी पुस्तिका देऊन केले. प्रातिनिधिक स्वरूपात दोन्ही गटातील 10 उमेदवारांना नियुक्तीपत्रे मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. तसेच सर्व नवनियुक्तांसह एकत्रित छायाचित्रणही झाले. कोल्हापुरात जिल्ह्यात एकूण 312 उमेदवारांना नियुक्तीपत्राचे वितरण करण्यात आले. अनुकंप अंतर्गत जिल्हाधिकारी कोल्हापूर सर्व विभागामधून गट क मधील 41, गट ड मधील 56 उमेदवारांचा समावेश आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्येही नियुक्त्या झाल्या असून कोल्हापूर महानगरपालिकेत गट क मधील 7 व गट ड मधील 23 जणांना, इचलकरंजी महानगरपालिकेत गट ड मधील 2 व गट ड मधील 8 जणांना नियुक्ती मिळाली. नगरपरिषद कागल व वडगाव येथे गट क व ड मधून अनुक्रमे 2 व 1 जणांना आदेश देण्यात आले. जिल्हा परिषदेत गट क मधील 18 व गट ड मधील 6 जणांचा अनुकंपा अंतर्गत समावेश होता. दरम्यान सरळसेवा नियुक्तीमध्ये विविध शासकीय विभागामध्ये 148 उमेदवारांना नियुक्तीपत्रे यावेळी देण्यात आली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.